Hi hello, world of Radha तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी. सर्वप्रथम आता आपण साहित्य बघून घेऊयात. इथे मटर घेतलेले आहेत, उकडलेले बटाटे, टमाटे, पत्तागोबी, फुलगोबी, शिमला मिरची, बीट घेतलेलं आहे थोडंसं आणि सोबतच कोथिंबीर. अगोदर आपण भाज्या वाफवून घेऊयात. मी आता कुकरमध्ये शिमला मिरची, फुलगोबी, पत्तागोबी आणि बीट घालून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ. आता आपल्याला याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भाज्या कुकरला लावल्यामुळे मऊ होतात आणि लवकर मॅश होतात. तुम्ही बघू शकतात आपल्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता मी यामध्ये हँड मिक्सी फिरवून घेत आहे. इथे मी फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे बारीक कट करून आणि अद्रक लसणाची पेस्ट. आता मी फोडणीसाठी इथे कढईमध्ये तेल घालून घेत आहे. आता मी यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडकल्यानंतर आपल्याला आता यामध्ये जिरं ॲड करायचं आहे. कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत छान परतायचा आहे. कांदा थोडासा तळत आल्यानंतर आपल्याला आता यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड करायची आहे आणि तीही छान ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आपलं कांदा आणि लसूण छान फ्राय झाल्यानंतर आता मी यामध्ये लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, पावभाजी मसाला, हळद आणि चटपट मसाला घालून घेतलेला आहे. हे आपल्याला आता व्यवस्थित छान फ्राय करायचं आहे. आणि आता मी यामध्ये टमाटे ॲड करत आहे आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. तुम्ही बघू शकता टमाटाही आपल्या इथे छान शिजलेला आहे. आता मी यामध्ये बटाटा घालत आहे. आपल्याला आता हा मॅशरने छान व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा व्यवस्थित मॅश झाल्यानंतर आपल्याला आता यामध्ये उकडलेला भाज्या ॲड करायच्या आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आणि आता मी यामध्ये मटार ॲड करत आहे. आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता सोबतच थोडंसं गरम पाणीही ॲड करत आहे. आणि आता चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे. आता तडक्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत झाल्यानंतर आपल्याला आता यामध्ये पावभाजीचा मसाला आणि काश्मीरी लाल तिखट ॲड करायचं आहे आणि ते व्यवस्थित छान फ्राय झाल्यानंतर ते भाजीवरती ॲड करायचं आहे. असं केल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. मी आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून भाजीला छान एक उकळी काढून घेत आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. भाजी छान उकळल्यानंतर आता आपण पाव भाजून घेऊयात. मी इथे पॅनवरती बटर घेतलेलं आहे. पाव आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. पाव छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे पावभाजीसोबत सर्व करूया. ही रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.